सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! महाराष्ट्र राज्यातील तमाम दिव्यांग बंधू भगिनींनो, दिनांक 1 जून 2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवासाठी ग्रो किसान अग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड आणि ट्रेड केअर अंतर्गत आयात निर्यात व्यवसायाचे मोफत ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब, अध्यक्ष, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र. माननीय श्री डॉक्टर संतोष मुंडे साहेब, उपाध्यक्ष, दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र. प्रमुख वक्ते माननीय श्री हसन जमशेर तडवी sir, director, Grow Kisan Agrotech Private Limited and Trade Care. या कार्यक्रमाचे आयोजक सौ भाग्यश्री मोरे, पुणे, श्री राहुल हरिश्चंद्र पालवे. विशेष सहकार्य दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई. ज्या दिव्यांग बंधू भगिनींना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे आहे, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आपली संपूर्ण माहिती भरावी. जे माहिती भरतील त्यांनाच या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल. तरी जास्तीत जास्त दिव्यांग बंधू भगिनींनी ही लिंक भरावी.